तर नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ ह्या गोष्टीसाठी बनवतोय की आपले मित्र भगिनी असतील, सिटीमध्ये राहत असतील, शहर ठिकाणी जे जे राहतात त्यांच्यासाठी. आणि दुकानात आपण खरेदी करताना डेट ऑफ बर्थ चेक करा. खाद्यपदार्थ असेल, घरातली गोष्ट, अनेक गोष्टी असतात, ते डेट ऑफ बर्थ चेक करा तर पदार्थ खा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दूध. जे आपण दूध आपल्याला लागतं सकाळ, दुपार, संध्याकाळ आपल्या लहान मुलांसाठी, लक्षात घ्या. जे दूध तुम्ही घेतात, यूज करतात, घरात आपल्या लहान मुलांना पाजतात, त्यांच्यासाठी खास बातमी सांगतोय मी की खूप भयंकर गोष्टी घडत आहेत आताच सध्या. तुम्ही पाहत पण असताल आजूबाजूला खूप भयंकर घडत आहेत, केमिकल मिसळत आहेत, अनेक गोष्टी घडत आहेत. त्यासाठी आपल्या लेकरांना, मुला मुलांना, छोट्या मुलांना अन्यथा दूध देऊ नका. काळजीपूर्वक ही लक्षात ठेवा. डेटावर चेक करून ती वस्तू खरेदी करा. कोणती गोष्ट, कोणती वस्तू असेल घरातली खाद्यपदार्थाची, तर डेट ऑफ बर्थ बघूनच घ्या. कारण की जो व्यवसाय करतो त्याला ते विकायचंच आहे, पण तो डेट ऑफ बर्थ काय बघत नाही. आणि आपले आपले जे गावाकडचे माणसं असतील किंवा शहर ठिकाणी माणसं असतील, पाहत नाही जास्त करून, डेट ऑफ बर्थ पाहत नाहीत. म्हणजे दोन हजार पंचवीस, दोन हजार सव्वीस ही अशी डेट ऑफ बर्थ जी असते ना, पाच चार दोन हजार सव्वीस पंचवीस, हे पाहत नाही जास्त करून. तर खरं महत्त्वाची सूचना ही की डेट ऑफ बर्थ बघितल्याशिवाय, पूर्ण माहिती घेतल्याशिवाय त्याच्यावर वाचत जा, त्याच्यावर माहिती दिलेली असते, ती वाचल्याच्या नंतरच ती डेट ऑफ बर्थ त्याच किती तारखेपर्यंत चालणार आहे, डेट ऑफ बर्थ बघितल्याच्या नंतर किती तुम्हाला तिथं माहिती कळते किती दिवस चालणार आहे ही वस्तू, त्यानंतर ती वस्तू खरेदी करा, नाही तर अन्यथा खरेदी करू नका. कारण की अनेक <clears throat> व्यवसायामध्ये अनेक दुकानदारांपाशी जुने माल पडून आहेत, ती विक्रीसाठी त्यांनी काढलेले आहेत, जी खराब होणाऱ्या गोष्टी आहेत त्या. तर ही काळजीपूर्वक तुम्ही खरेदी करा. आपल्या लेकराबाळांची काळजी घ्या, अनेक गोष्टी घडत आहेत. आणि दुसरी गोष्ट, आपल्या लेकराबाळांची काळजी घ्या शाळेतून येताना आणि जाताना, हे लक्षात ठेवा. कारण की अनेक गोष्टी घडत आहेत आपल्या समाजाभोवती भोवती. ही लेकरांची स्वतः काळजी घ्या. व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय मी.
कारण की खूप भयंकर माणसं आहेत समाजामध्ये. आता मध्ये काहीतरी व्हॉट्सअपला आलं होतं ग्रुपला, ती बीडमधली घटना घडलेली, कुठंतरी अंबाजोगाई का अमळनेर साईडला घडलेली ती घटना. त्यामुळं आपल्या लेकरांची काळजी घ्या. मुलांना शाळेत सोडवताना बी तुम्ही स्वतः जा, आणताना स्वतः जावा. कोणा कोणावरही विश्वास ठेवू नका की रिक्षावाला गेला आहे आणायला किंवा काय अनेक गोष्टी असतील, तुमची बस असेल, मुलगा पोहोचला आहे का, हे तिथल्या जे आपले सर लोक टीचर असतील त्यांना फोन करून विचारा, माझा मुलगा माझी मुलगी शाळेत आली का. खूप भयानक घटना घडत आहेत, त्यासाठी ह्या गोष्टीची काळजी घ्या.